दादा म्हणले आम्ही कलेक्टर साहेबाला आता हे नियोजन तुम्ही मला दिलंय, मी कलेक्टरला सांगून खरी परिस्थिती काय आहे ते कारवाई करायचं मी सांगतो, असं म्हणून दादाने सांगितलं.
तू दादाकडे काय मागणी केली होती?
आम्ही दादाकडे मागितले, आमचे घरं पाडले दादा. परत ते आमच्याकडे जे लोकांनी आमचे आरोपी अटक करणे, आमचे ते दादाकडे नियोजन आम्ही दिलं, दादाने वाचून बघितलं ते. दादा म्हणले खरंच तुमच्यावर जर अन्याय झालेला असला तर मी तिथं सांगतो सगळ्यांना, आता फोन लावतो कलेक्टरला, तिथं कारवाई करायचं सांगतो.
का फोन बिन केला कलेक्टरला?
आता करायले दादा, करायलेत, आता गडबडीमध्ये येते पण आता करायले दादा म्हणले.
परंतु दादांना दादांना तुम्ही सांगितलं का? तुम्ही तुम्ही माध्यमांशी बोलताना बोललात की चुकीची कारवाई जी आहे वन विभागाकडनं आमच्या तुमच्या घरांवरती करण्यात आलेली होती. वन विभागाच्या कोणत्या अधिकाऱ्यांवरती तुमचा संशय आहे आणि त्या कारवाईच्या संदर्भात दादा काय म्हणाले?
दादाने म्हणले ना ते आता सगळे लोक सर्वच बघते तुमचे घर पाडले, ते सगळ्यांनाच माहिती आहे, पण जे तुम्हाला जे कारवाई झालेलीच असली तर तुम्हाला जर मी सांगतो कलेक्टरला, तिथं कारवाई करून घेते.
परंतु आता तुमच्या घराचा प्रश्न आहे, तुम्ही उघड्या जमिनीवरती राहताय, तुमचं सगळं कुटुंब भोसले कुटुंबीय, दादांनी काही दुसरीकडे तुम्हाला राहण्याची व्यवस्था वगैरे त्या संदर्भात काही चर्चा झाली का?
नाही झाली तशी
फक्त कलेक्टर आमच्याशी भेट देऊन ते चर्चा करणार आहे.
आम कलेक्टर आमची अशी भेट देतो म्हणून मी सांगतो म्हणून असं सांगितलं दादा.
ताई, तुमचं म्हणणं काय नक्की, तुमची मागणी काय असणार?
ते खोटे आमच्यावर आरोप
आमची आमची मागणी अशी आहे, आता तिथं लई मोठे लोक होते, ते आमची मागणी अशी आहे जे आमच्यावर ते सतीश आमच्या दिरावर जे गुन्हा झालेला आहे ते ढाकणे कंपनीचा, तर त्या दिवशी ते घरीच होते आणि घरी असताना ते कॅमेरा असताना त्या घराला ते घरीच होते असताना त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. ते आम्ही दादा करता बोलायला गेलतो तर दादानी असं सांगितलं, ते पण असं पैसा उधळतात असं दादानी पण असं ते मी बोलत होते, तर दादानी मला अगोदरच सांगितलं ते पैसे उधळतात, कुठं असं बंडल गोळा करायचं, हे तिथं पण चुकीचंच आहे ना.
खोटे गुन्हे दाखल केला असं म्हणायचं
आमचं ते खोटा गुन्हा त्याच्यावर दाखल केला हे आमचं म्हणणं आहे.
परंतु तुम्ही थोड्या वेळापूर्वी म्हटलात की धनंजय मुंडेंच्या काही कार्यकर्त्यांकडनं तुम्हाला नाहक त्रास दिला जातो, ही गोष्ट दादांना सांगितली का?
जे दादांना नाही सांगितली ती आम्ही दादांना नाही सांगितली ना ती. आता ती गडबड होती त्याच्यामुळं त्यांनी बघितलं नियोजन, ते नंबरच लिहित होते म्हणून आम्ही सांगितलं नाही त्यांना.
तेजू तेजू भोसले या पुढे
पुढे या थोड्या.
ह्यामुळे सोयीस्कर अवगुण करतो ना दमत.
ओके,
ताई, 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 तुमची मागणी काय? तुमची मागणी काय ताई?
आगाव आगाव आगाव.
ते आमची मागणी आहे सर, ते आमच्यावर आमच्या मास्टरवर खोटे गुन्हे केलेले आहेत ना, ते माघारी घ्यायला वनवाल्याने, फॉरेस्ट वनवाल्याने, दिलीप ढाकणेने ते खोटे माग गुन्हे माघारी घ्यावे, एवढी मागणी आहे.
पुढे नाही, पण दादा काही बोलले का तुम्ही लहान लेकरांना सोबत घेऊन गेलात?
काहीच बोलले नाही सर.
दादांना आम्ही सांगितलं सांगितलं दादा.
काय काय मागणी केली?
सर, ते आम्ही सांगितलं खोट ते शिकारीचे गु- गुन्हे आहेत ना, ते खोटे आहेत, आमच्या पुढे आरोप आहेत ते लोक. महेश अरे म्हणजे दशरथ वने, भरत खरमाटे, दिलीप ढाकणे हे कार्यकर्ते कोणाचे आहेत? धनंजय मुंडेचे कार्यकर्ते आहेत. त्यांच्या आमच्यावर खोटे आरोप लावले आहेत ते खोटे
दादांना सांगितलं का हे धनंजय मुंडेचे कार्यकर्ते आरोप ला हे सगळं करतात आहेत म्हणून?
एवढं बो बो म्हणजे सांगितलं नाही एवढं, म्हणजे एवढी गर्दी, जास्त गर्दी होती, सांगून दिलं नाही एवढं.
तुमच्या घरी शिकारीचं काय सामान सापडलं असं म्हटलं जात होतं, काय त्याच्याबाबत काय आहे? सत्य काय?
दादा सांगितलं दादानी हे शिकारीचं म्हणजे अ, फाशी आहे ते कोणाचे होते? आम्ही आम्ही म्हणलोच ना ते फाशी आमचे नव्हते दादा, ते फाशी वा- खाल्लाकून आणून आमच्या घरात घरात टाकितले.
म्हणजे वन अधिकाऱ्यांनी तुमच्या घरी ठेवलं?
हो, वन अधिकाऱ्यांनी आमच्या घरामध्ये टाकितले, ते आणून टाकितले. आणि आमच्या घरामध्ये सिटी कॅमेरा होता, माझ्या घरात सिटी कॅमेरा होता. सिटी कॅमेरामध्ये चौकशी करायची होती ना त्यांनी, काय होते प- पुरावा नष्ट करून टाकिला ना, आमचा सगळा पुरावा नष्ट करून टाकितला.
तुम्हाला विश्वास आहे दादा आता तुम्हाला न्याय मिळेल?
आता जर आम्हाला
हा विश्वास आहे दादा, खोटे गुन्हे माघारी घेऊन पाय एवढं.
ठीक आहे, चालेल, ओके, ठीक.
ठीक आहे. तुम्हाला बोलायचं काही? तुम्हाला बोलायचं नाही नाही.
तुमचं नाव काय?
बाजूला बाजूला.
तुम्हाला काय बोलायचं?
बाजूला.